दोन्हीकडनं वर यायचं आहे. हाताने पाय, पायाने हात जास्तीत जास्त वर ताणा. ब्रीदिंग नॉर्मल ठेवा. त्याच्यामध्ये श्वास रोखला जातो तर तो रोखून नका देऊ. अजून थोडं वर ताणा, मांड्यावर येऊ देत. मान वर, निदल मार वर. हां, रिलॅक्स. सावकाश खाली, दोन्ही हात खाली, दोन्ही पाय खाली. दोन्ही पाय एकमेकांना चिकटलेले ठेवा. पायाची बोटं पसरलेली ठेवा. हनवटी टेकलेली ठेवा. दोन्ही हात मांडीच्या खालती सरकवा. फक्त पाय उचलणार आहोत, एक एक नाही, दोन्ही उचलणार आहोत. दोन्ही पाय ॲट अ टाईम, सावकाश वर. परफेक्ट. हनवटी उचलली जाते ती परत खालती टेकवा. येऊ दे पायवर अजून थोडेसे. रिलॅक्स. पाय खाली, हात बाहेर. आणि असंच नौकासनामध्ये जा, म्हणजे हाताचा नमस्कार डोक्याच्या वर. हळू. ओके. दंड कानाला चिकटलेले ठेवायचे, दोन्हीकडनं वर यायचे. चला, हात, कोपर, दंड, पाय, गुडघे, मांड्या. ब्रीदिंग नॉर्मल ठेवा. याच्यामध्ये श्वास रोखलाच जातो, त्यामुळे आसन हललं तरी चालेल, ब्रीदिंग नॉर्मल चालू ठेवा. रिलॅक्स. सावकाश खाली.